नमस्कार भावांनो, थोड्या वेळातच वडकी मैदानाला सुरुवात होत आहे, तर सर्वांना आतुरता लागली आहे ती म्हणजे बकासूरचा पायरा कोणासोबत आहे हो, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. भावांनो, आजचं जे मैदान आहे पाटील बाबा उत्सवानिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. येथे बक्षीस देखील खूप मोठं आहे. प्रथम क्रमांकाला दोन लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला एक लाख एकाहत्तर, तृतीय क्रमांकाला एक लाख एकावन्न, चतुर्थला एक लाख एकवीस, पंचमला एक लाख अशी पाच जी बक्षीस आहेत ती लाखामध्ये आहेत. त्यामुळे येथे रथी महारथी टॉप नंदीच आपल्याला दिसणार आहेत आणि टॉप टॉप पायऱ्यामध्येच. तुम्हाला माहिती आहे बकासूरचा पायरा जास्त करून लोकलच असतो. आता तुम्हाला वाटलं असेल की वडकीचं म्हटल्यावर वडकीचा पिस्टन, सोन्या, कॉकटेल असे पैरे असतील, तर भावांनो हे तिन्ही पैरे नाहीत, पैरा हा दुसराच आहे पण लोकलच आहे असाच पैरा. तर भावांनो चला आता डायरेक्ट महत्वाच्या मुद्द्याकडेच वळूया. बकासूरचा पैरा कोणासोबत? तर भावांनो बकासूरचा पैरा आहे वडकीचा हरण्यासोबत. वडकीचा हरण्या आणि बकासूर ही जोडी आज वडकी मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यामुळे साहजिकच या जोडीला चांगलाच वेग प्राप्त होईल, कारण की वडकीचा हरण्या देखील चांगलाच पळतो, चांगलाच नंदी आहे. त्यामुळे आजच्या मैदानात ही वडकीला बकासूर आणि हरण्या वडकीचा ही जोडी पळताना दिसणार आहे. आज जे मैदान आहे वडकीचं, त्यामुळे त्यांचं ते घरचंच मैदान आहे, म्हणून बकासूरचा हा पैरा आहे. तुम्हाला माहिती आहे बकासूरचे पैरे जास्त लोकलच असतात, तिथल्या लगभग जवळचेच असतात. त्यामुळे आजचा देखील पैरा हा असाच आहे वडकीचा हरण्यासोबत. आज जे मैदान आहे त्याचं लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी लाईव्हवर होणार आहे थोड्या वेळातच चालू, आणि बकासूरचा गट क्रमांक देखील मी थोड्या वेळातच व्हिडिओ घेऊन येतोय. धन्यवाद भावांनो.